बाळापूर तालुक्यातील अनेक गावांमध्ये महावितरण विभागाचे कर्मचारी तसेच तालुका अभियंता यांनी गंभीर दुर्लक्ष केल्याचे चित्र समोर येत आहे. बाळापूर शहरातील प्रभाग क्रमांक 1 मधील गाजीपूर घरकुल वसाहतीत गेल्या अनेक महिन्यांपासून रोहित्र ट्रान्सफॉर्मर पूर्णपणे उघड्यावर असल्याचे दिसून येत आहे. विशेष म्हणजे हा रोहित्र मुख्य रस्त्याच्या अगदी कडेला बसविण्यात आला आहे. या मार्गावरून दररोज शाळकरी विद्यार्थी, नागरिक तसेच गुरेढोरेही सतत वाहतूक करतात. अशा स्थितीत कोणतीही दुर्घटना घडल्यास त्याला जबाबदार कोण, असाच प्रश्न स्थानिक नागरिक विचारत आहेत. एखाद्याचा प्राण गेल्यानंतरच का विद्युत विभागाला जाग येणार, अशी संतप्त प्रतिक्रिया येत आहे. सदर ठिकाणी केवळ रोहित्र उघड्यावरच नाही, तर त्याच्या अगदी समोर व बाजूला घाणीचे पाणी व सांडपाणी साचलेले आहे. अनेक घरांमधून येणारे संडासचे पाणी रस्त्यावर वाहत असून परिसरात प्रचंड दुर्गंध पसरला आहे. चालू रोहित्रच्या जवळच पाण्याचे साचलेले तलाव असल्याने मोठा अपघात होण्याची पूर्ण शक्यता आहे. रोहित्रची कोणतीही वायर किंवा तार तुटून पाण्यात पडली तर मोठी जीवितहानी होऊ शकते. शेकडो हजारो नागरिकांच्या जीविताला गंभीर धोका निर्माण झाला आहे. तरीही प्रशासन आणि महावितरण विभाग जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप नागरिकांकडून होत आहे. स्थानिक नागरिकांनी अनेक वेळा तक्रारी करूनही कोणतीही कार्यवाही होत नसल्याने विभागाच्या निष्काळजीपणाबद्दल रोष व्यक्त केला जात आहे. नागरिकांच्या जीवाशी सुरू असलेल्या या खेळाला प्रशासन आळा घालणार की नाही, असा संतप्त प्रश्न उपस्थित होत आहे.